म्हटली जाते चाली चुकून होता असं मग नंतर कधी कधी वाटायचं जा काय झालं आपल्याकडून आतापर्यंत आपली अशी परंपरा नाही पण आता चुकून जरी झालं तरी आनंद होईल <laughs> <तारे ताल> पकवाजा <laughs> झालेला आहे बाबांचं प्रेम आहे बाबा आपल्याकडून करून घेतात बोधे बाबा बोधे बाबांना बाबा हे नावच आमच्या आजोबांनी दिलं त्यांना बोधे बाबा बा कारण त्याच असं होत शास्त्री मला त्याचं कारण असं होतं महाराजांच्या म्हणजे आजोबांच्या वडिलांच नाव रामचंद्र होत <laughs> आजोबांच्या महाराजांच्या वडिलांच नाव रामचंद्र होत आणि बाबांचंही नाव रामचंद्र होत त्यामुळे <laughs> ते रामचंद्र नावाचं साधर्म बघून मोठ्या महाराजांनी त्यांना बाबा आणि ते बाबा म्हटलं ते बाबा हाच शब्द बाबांच्या वाटत रूढ होऊन गेला आणि बाबा महाराजांच्या ती आमच्या तीन पिढ्या बाबांनी आम्हाला मदत केली आमचा चातुर्मास तीन पिढ्यांचा चातुर्मास बाबांनी चालवला त्यामुळे बाबांप्रती आमच्या अंतकरणात प्रचंड श्रद्धा कारण अर्थात जो महाराजांपासून चालत आलेली परंपरा आहे त्याबद्दल श्रद्धा असणं स्वाभाविक आहे बाबांचं रण चातुर्मासामुळे जरा जास्त जास्त घनिष्ठ झालं ते असले की आम्हाला आधार वाटायचा म्हणजे कीर्तनाला ताळ घेऊन उभे राहिले तर आधार वाटायचा पण प्रवचनाला समोर त्यांची जागा ठरलेली होती डाव्या हाताला अशी कोपऱ्यात व्यासपीठायच्या ते बसायच्या तर ते नुसते बसलेले असले तरी ज्ञानेश्वरी ते आम्हाला आधार वाटायचा म्हणजे अभ्यास करूनसुद्धा आधाराची एक आवश्यकता असते कृपेची आवश्यकता असते ती कृपा बाबांच्या रूपानं आम्हाला मिळत गेली आणि ते अद्यापपर्यंत मिळतेच आमचा चातुर्मास वाढत्या म्हणजे संस्थेला सोडून कधी पूर्णतेला गेलाच नव्हता संस्था होती म्हणून आमचे चातुर्मास सिद्धीला गेले म्हणून पूर्वीच्या काळामध्ये असं म्हणायचे आम्हाला ऐकून माहिती आहे की चार वर्ष संस्थेची सोडवायची आणि नंतर दोन तीन वर्ष पंढरपुरातला चातुर्मास करायचा आणि मग कीर्तन करायला बाहेर पडायचं असं पूर्वीच्या काळामध्ये संकेत होता आता पहिल्या वर्षापासूनच कीर्तन सुरू होता काही म्हणता येत नाही पण दोन चार वर्ष अभ्यास झाल्यानंतर विषय मांडायचा कसा असतो विषयाचे विस्तार कसा करायचा असतो एखाद्या विषयाकडे बघत असताना कोणत्या गांभीर्यानं त्याच्याकडे बघावं लागतं आणि ज्ञानेश्वरी गाथ्याकडे बघत असताना त्याचा व्यापक आयाम आपल्या बुद्धीच्या कक्षेमध्ये कसा धारण करायचा असतो याच्याकरता चा चातुर्मासा प्रमाणं कशी द्यायचे असतात प्रमाणांचे अर्थ कसे लावायचे असतात याच्याकरता पूर्वीच्या काळामध्ये चातुर्मास केला जात असे आणि ते योग्यही होतात आता तो तीच परंपरा आहे म्हणून आम्ही कधी कधी मी म्हणतो बाबा <laughs> की वारकरी शिक्षण संस्था आळंदीची हे जर महाविद्यालय असेल तर पंढरपूरचा चातुर्मास हे पोस्ट ग्रॅज्युएशन <laughs> ते जर ग्रॅज्युएशन असेल तर ते पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणे म्हणजे थोडं अजून आपल्याला पुढं जाऊन विस्ताराला वाव मिळतो अजूनही कीर्तन प्रवचनांना वजन यावं याच्याकरता पण म्हणून आम्ही म्हणतो की ती जर वारकरी शिक्षण संस्था ही जोग महाराजांची एक शाखा आहे तर शाखा नंबर दोन म्हणजे आमचं पंढरपूरचा मठ आहे जोग महाराजांच्याच कृपेचं वैभव त्यामुळे हे फक्त शाखा नंबर दोन आहे कारण त्यांच्या सगळ्यांमुळे हे आत्तापर्यंतचे चातुर्मास चालू राहिले आणि आत्तापर्यंत आत्तापर्यंत म्हणजे आजपर्यंत आजपर्यंत केवळ संस्थेच्या आधारावरच आमचे चातुर्मास आमचे कीर्तन आमचे कार्यक्रम सगळे पूर्ण त्याला गेले एका अर्थानं जोग महाराजांची जशी गुंडा महाराजांची कृपा आम्ही समजतो तशी जोग महाराजांचीही कृपा आम्ही समजतो हा एक असा अतूट असा ऋणानुबंध आहे या निमित्तानं अशा कार्यक्रमांमधून पितंबर शास्त्री पुन्हा पुन्हा तो उजळ होत जातो तो ऋणानुबंध एवढीच गोष्ट आहे त्यामुळे आपण बोलवलं त्याबद्दल कृतज्ञ या निमित्तानं दोघांचंही दर्शन झालं माऊलींचं दर्शन झालं आम्हाला अत्यंत आनंद वाटतो हा तुर्मास आता, तुर आता संपलेलाच आहे पण हे पारायण आता पूर्ण जाईल उद्यापर्यंत शेवटचे दोन श्लोक राहिले दोन तीन श्लोक उद्यापर्यंत हेही पूर्ण केला जाईल पुन्हा आपल्या शास्त्री बाबांच्या कुर्फे